diwali विशेष recipe तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये असा एक पदार्थ करतोय जो करताना कसलाही मसाला इथं तुम्हाला करायचा नाहीये किंवा विकतही मसाला आणायचा नाहीये, फक्त घरातले बेसिक मसाले वापरून मस्त चटपटीत आंबट गोड तिखट महिनाभर टिकणारा हा पदार्थ करतोय. जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी काय केलं, पाव किलो भडंग मुरमुरे घेतले. एकतर मुरमुरे घेता वेळेस एकतर ते कुरकुरीत असावे, त्याचबरोबर मुरमुऱ्यामध्ये काही कचरा किंवा काडी तर नाही ना ते सुद्धा चेक करायचं. मुरमुरे कुरकुरीत नसतील तर तुम्ही एक तर उन्हाला ठेवू शकतात किंवा थोडे थोडे मुरमुरे कढईमध्ये घालायचे आणि गरम होईपर्यंत मुरमुरे आपल्याला हे भाजून घ्यायचे. फक्त मुरमुरे भाजताना खूपही भाजू नका, नाही तर मुरमुऱ्यांना वेगळा वास येऊ शकतो, त्यामुळे चिवडा सुद्धा आपला खराब होऊ शकतो. तर इथं पाहू शकताय हे मुरमुरे छान असे कडक होते आणि खुसखुशीत सुद्धा होते, त्यामुळे हे मुरमुरे मी काही भाजून किंवा उन्हाला सुद्धा ठेवले नव्हते, तसेच इथं मी वापरले. हे मुरमुरे आपण सध्यासाठी बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत जे आपल्याला बाकीचं साहित्य लागतंय ते सुद्धा तळून घ्यायचंय. त्यासाठी इथं काय केलं, चार पळी तेल कढईमध्ये गरम केलं, तर जेवढं तेल आपल्याला चिवड्यासाठी लागतंय तेवढं सगळं तेल इथं मी वापरलं. जर का तुम्हाला जास्त तेलामध्ये बाकीचं साहित्य तळून घ्यायचं असेल किंवा जास्त प्रमाणात चिवडा तयार करायचा असेल त्यावेळेस जास्त तेलामध्ये बाकीचं साहित्य तुम्ही तळून घेऊ शकतात. तर इथं व्यवस्थित तेल आपलं गरम झालं, ह्यामध्ये अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. फक्त ज्यावेळेस आपण खोबरं तळतो त्यावेळेस मंद आचेवरती खोबरं तळायचं, फुल आचेवरती तळलं तर खोबरं घातल्या घातल्या लवकर ते करपू शकतं. तर इथं पाहू शकताय दोन ते तीन मिनिटातच व्यवस्थित खोबरं तळल्या गेलं. लगेचच पूर्ण तेल निथळायचं आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचं. खोबरं तर काढून झालं, आता ह्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालायचे. चिवड्यामध्ये आम्हाला शेंगदाणे थोडेसे जास्त आवडतात, त्यामुळे इथं मी थोडेसे शेंगदाणे जास्त वापरले. शेंगदाणे सुद्धा काय करायचं, मंद आचेवरती सालतडकेपर्यंत तळून घ्यायचे. तर चला चार ते पाच मिनिटातच व्यवस्थित शेंगदाणे तळून झाले, त्यातलं सुद्धा पूर्णपणे तेल निथळायचं आणि डिशमध्ये काढून घ्यायचे. आता ह्यामध्ये एक वाटी कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता इथं मी काय केलं तर स्वच्छ धुवून घेतला, पूर्णपणे त्यातलं पाणी निथळल्यावरच हा कढीपत्ता मी तळायला घेतला होता. ओला असताना जर का कढीपत्ता तेलामध्ये घातला तर खूप तो उडू शकतो आणि त्याचबरोबर तळायला सुद्धा वेळ जास्त लागू शकतो. तर इथं पाहू शकताय कढीपत्ता घातल्यापासून एकूण चार ते पाच मिनिटातच व्यवस्थित खुळखुळ हा कढीपत्त्याचा आवाज येतोय. ह्याचा अर्थ व्यवस्थित हा कुरकुरीत कढीपत्ता आपला तळला गेला. पूर्णपणे तेल निथळायचं आणि डिशमध्ये काढून घ्यायचं. शेंगदाणे, कढीपत्ता आणि खोबरं हे जर का तुम्ही जास्त तेलामध्ये तळून घेतलं असेल तर ज्यावेळेस आपण बाकीची फोडणी करतो त्यावेळेस तेलाचं प्रमाण जेवढं तुम्हाला चिवड्याला लागतं तेवढंच घ्यायचं. म्हणजे काय होतं, ज्या तेलामध्ये आपण लसूण तळू त्या तेलाचा मस्त असा सुगंध चिवड्यामध्ये छान असा उतरतो. तर आता जेवढं तेल इथं शिल्लक आहे तेवढं मला सगळं चिवड्याला लागतंय, त्यामुळे ह्या तेलामध्ये मी काय केलं, पंचवीस ते तीस लसूण पाकळ्या अशा पद्धतीने छान अशा चिरून घेतल्या होत्या. छान असा तांबूस रंग येईपर्यंत लसूण सुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे. लसूण जर का खूप तळला तर वेगळी अशी चव येऊ शकते किंवा लसूण जर कमी तळला तर चिवडा आपला मऊ पडू शकतो. तर इथं पाहू शकताय व्यवस्थित कुरकुरीत हा लसूण आपला तळला गेला. आता ह्यामध्ये पाववाटी डाळवा घालायचं, ते सुद्धा तळून घेतलं. थोडंसंच तळायचं, जास्तही तळू नका, नाहीतर चिवडा खाताना डाळवा आपलं कडकड असं लागू शकतं. तर इथं पाहू शकताय व्यवस्थित डाळवं सुद्धा लसणाबरोबर तळल्या गेलं. लगेचच गॅस बंद करायचा आणि मग ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून लगेचच ही फोडणी जे आपण मुरमुरे घेतले होते त्या मुरमुऱ्यावरती घालून घ्यायची आणि व्यवस्थित चमच्याने मिक्स करत मुरमुऱ्याला फोडणी लावून घ्यायची. इथं जर का तुम्ही जास्त प्रमाणात चिवडा करत असाल तर चमच्याने न मिक्स करता छान अशी हाताने तुम्ही ही फोडणी कालवून घेऊ शकतात. तर इथं पाहू शकताय मुरमुऱ्याला व्यवस्थित फोडणी आपली लावून झाली. आता ह्यामध्ये जे आपण तळून घेतलेलं शेंगदाणे, खोबरं आणि कढीपत्ता आहे ते सगळं ह्यामध्ये घालायचं. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालतोय तर त्यामध्ये एक चमचा पिठी साखर, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि एक छोटा चमचा काळं मीठ घालून घ्यायचं. काळं मीठ नसेल तर आमचूर पावडर किंवा चाट मसाला सुद्धा वापरू शकतात. आता जे आपण घातलेले मसाले आहेत ते व्यवस्थित चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना आवाज ऐकू शकताय काय कुरकुरीत खमंग हा चिवडा आपला तयार झालाय. आपण जे आता मसाले घातले ते जर का घातले तर अजिबात कोणताच चिवडा मसाला किंवा कोणतेच तुम्हाला बाकीचे मसाले सुद्धा घालण्याची गरज नाहीये. तर इथं पाहू शकताय काय सुंदर आंबट गोड तिखट चटपटीत असा महिनाभर टिकणारा लसुनी भडंग कसा करायचा ते पाहिलं तर ज्यावेळेस आपला चिवडा खाली डब्याच्या खाली थोडासा शिल्लक राहतो त्यावेळेस मसाला सगळा तसाच दिसतो. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, ज्यावेळेस आपण चिवडा करतो त्यावेळेस तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. त्यामुळे एक तर काय होतं, मुरमुऱ्याला छान असा मसाला टिकू चिटकून राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं अजिबात संपेपर्यंत डब्याला काही मसाला चिटकलेला राहत नाही. तर मग वाट कशाची पाहताय, ही बोनस टिप्स वापरून तुम्ही सुद्धा येत्या दिवाळीला लसुनी भडंग घरी करून पहा. कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.